पूर्णपणे आमची ताकद वापरून दुमत नाही, त्यात बिलकुल दुमत बाळगू नका, कारण आम्हाला आमचेच माणसं पाहिजेत तरच अधिकार चालतो. आणि आता जे काही जायचे होते ते सगळे गेले, आता राहिला ते किनार बंदा, असा टन टन वाजणारा बंदा इथं राहिलेला शिल्लक आहे, त्यामुळे त्याची काही अडचणीच नाही. आपण जे काही आता माणसं आपण आहोत ते निष्ठावंत आहोत, खानदानी आहोत आणि इथं काही काळजी करण्यासारखी गरज नाही. ते सर्वसामान्य माणसाची सेवा करणारी माणसं आपण शिल्लक राहिलो. बऱ्याच पैशाचा वापर झाला आमच्याकडं, म्हणजे सगळीकडेच आपल्याकडे झाला. बऱ्याच जणांना आपल्यापैकी पैसे घेतले, पण नीट काम करायचं, ज्यांना नीट काम करायचं होतं साहेब त्यांना नीटच केलं. आणि ज्याला जराशी थोडी बहुत ज्याला मागं लागली त्यांना ते जराशी जराशी थोडी बहुत केली असेल, पण तरी मला काही तसं वाटलं नाही. आपल्याजवळ काही कन्या नव्हता द्यायला तर त्याला घेतलं बाबा, त्याला काय करावं. पण पक्षाशी बेईमानी करू नये माणसानं. काय होते, तुम्ही आम्हाला लय भरोसा नाही तर वाटलं की हे जरा आमचा कारभार करा, आणि आम्ही जर तिकडे गद्दारी करू लागलो तर आमच्यासारखे मूर्ख माणसं, करंटे माणसं कोणी नसेल असं माझं मत आहे. आम्ही तुमच्याशी बेईमानी नाही केली पाहिजे. शेण खायला पुष्कळ जागा आता अजूनही खायाबद्दल तिकडे पलीकडे जाऊन, पण येतात तुमच्या संग बेईमानी नाही झाली पाहिजे. आणि आता ज्याला ज्याला करायची होती ते गेले झाले, जाऊ द्या, त्याचं नावही काढत नाही. तुम्हाला सांगतो, मी इतके दिवस गुन्हानं बसलो होतो साहेब, मी काहीच बोललो नाही. इलेक्शन संपलं, जाऊ द्या म्हणून लोकांना आपल्याला सहकार्य केलं, जाऊ द्या ना इकडे की तिकडे जराशे माणसं इकडे गेले असतील तिकडे गेले असतील. अहो मला त्याच्याच माणसानं नाही, हेमंत पाटलानं मला कधी यादी दिली साहेब, तुम्हाला कोणा कोणा दिलं म्हणून मला कधी भेटलं तिथं दिल्लीमध्ये मला इतक्या जणांना घेतल्या. मला जाऊ दे की ते उघडून फायदा मिळाला तर पुन्हा बेकार वाटायचं आपल्याला, ज्यानं घेतली ज्यानं घेतली ज्यानं घेतली, अरे बाबा ज्यानं घेतली त्याने घेतली, ज्यानं नीट काम करायचं त्यानं केलं, जाऊ द्या गंगेला घोळ गेलं, जाऊ द्या आपलं, चला जाऊ द्या. पण आता हे माझं तर निपटलं, पण आता जर समजा येथा जर कोणी गद्दारी केली तर मी गुन्हानं बसणार साहेब. आता काय मी गुन्हानं बसणार नाही, आता मी एका एकाचा हिशोब घेणार, कारण मी हाव सक्षम, मी देतो आता, मला काय अडचण नाही, माझ्या सगळ्या जबाबदाऱ्या संपल्या, आता मी यायच्यासाठीच आहो. आता काय जे काय व्हायचं ते होईल, तुमच्यासाठी सक्षम आहो, पण आता बेईमानी नाही करू. आता हिशोबच घेतो साहेब, त्याचा विषय नाही. आपण शांत आहोत, अजूनही शांत राहणार आहोत, पण जवा जवा कोणी काही मागल तवा तवा ती यादी भाऊ भाऊ म्हणतो की तू बस पुन्हा नक्कीच. ऐका ना, ऐका ना, बरं ऐका की, ऐका की काय करायचं, बरं ऐका दोन मिनिट, मग ऐका दोन मिनिट, मग ऐका दोन मिनिट, मग ऐका, थांबा दोन मिनिट, काय करायचं ऐकू, अहो काय.
ऐका, ऐकून घ्या, ते काय यादी इतकुशी नाही मा जागीर इतकी आहे. राहू द्या ना, अहो जाऊ द्या ना. मी काय म्हणायला लागलो, मी काय म्हणायला लागलो, हे पहा, ऐका ऐका ना दोन मिनिटं हो. आम्ही मी काय सांगितलं, येथं वटलावणारी माणसं, स्टेजला वटलावणारी माणसं कोण आहे? तुम्ही आहे. तुम्ही नीट ना, राहू द्या ना, आमच्या जे करीन ते भोगल. आणि भोगायले रात्र दिवस भोगायले, पण कळत ना झाले. अहो आता मला सांगा, आपले मुंदडा काका तिकडे गेले, आता मुंदडा काका तिकडे गेले तर साहेब त्यालाही माहित असेल की अरे उद्धव साहेबांनी तुला सगळं दिलं तरी ते सोडून मायापाशी आला तू. हा तितकं काय ते दूध आहे का शिंदे साहेब तितकं दूध आहे का? आणि येतो जाऊन करावं काय, कोरडा खुटान चटणी वाटा, त्याचं काय, त्याचं काय आहे, पावांची आहे की तिथं काहीच नाही. आता काही व्हायचंय नव्हतं तुम्हाला सांगतो, जाऊ द्या, ज्याच्या त्याच्या कर्मानं जे ते मरते, आपण कहाला त्याला लावायचं. आणि इतक्या जणांना तुम्ही ठरलं तर काय उशीर आहे कोणाला वरेन कोणाला खरे करा. पण मग म्हणा जे झालं ते गंगाला गोड जाऊ द्या. मया संग झालं, मी सक्षम होतो साहेब, एखाद्या वेळेस मी पडलो असतो तरी समजा जे काय असेल ते मला सण होत होतं. पण बारके बुरके माणसं समजा आता उद्या विधानसभेला जे कोणी उभं टाकणारे हात, उद्या नगरपालिकेला उभं राहणार, उद्या जिल्हा परिषदला उभं राहणारे हात, अरे काय काय इकून ते लावायले असतील त्याच्या संघात.